नमस्कार, मी सुहास पटवर्धन, महाराष्ट्र राज्य सहकारी गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट महासंघाचा अध्यक्ष आहे. आपल्याला आज पेपरमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण ती बातमी वाचली असेल की अपार्टमेंट कंडोमिनियमविषयी एक उच्च न्यायालयातनं एक निकाल जाहीर झालेला आहे. <clears throat> त्याच्यात जस्टिस मिलिंद जाधव सरांनी चार ऑगस्टला त्याचा निकाल दिला आहे आणि आपल्याकडे ही पुण्यातलीच ट्रेझर पार्क हे अपार्टमेंट कंडोमिनियम आहे आणि त्याचं पूर्वी डेप्युटी रजिस्ट्रारनी त्याची एक ऑर्डर पास केली होती आठ सात दोन हजार एकवीस रोजी. आपल्याला माहिती आहे की अपार्टमेंट ॲक्ट वेगळा आहे, कोऑपरेटिव्ह ॲक्ट वेगळा आहे. आज महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशनची आमची वार्षिक सर्वसाधारण सभा होती, त्यानिमित्तानं आमचे सचिव भास्कर म्हात्रे साहेब माझ्याबरोबर आहेत. त्याचप्रमाणे कायदेतज्ञ आमचे सल्लागार ॲडव्होकेट श्री श्री प्रसाद परब पण आहेत आणि हा ताबडतोबच व्हिडिओ करणं आवश्यक असल्यामुळे याच्यातला अपार्टमेंट आणि कोऑपरेटिव्ह सोसायटी याच्यातला फरक आपल्याला समजून सांगतील. आता हा जो ॲक्ट आणि याच्यातला आहे तर ते हे अपील जे होतं ते फेटाळून लावले. म्हणजेच काय तर पूर्वीचा जो सेक्शन टेन अपार्टमेंट ॲक्टप्रमाणे जो सेक्शन टेनप्रमाणे डेप्युटी रजिस्ट्रार उपनिबंधक राठोड साहेबांनी ऑर्डर दिली होती ती कायम केली आहे. त्याच्याविषयी आपण आता भास्कर म्हात्रे आमचे सचिव आपल्याला माहिती सांगतील आणि त्यानंतर ॲडव्होकेट परब सांगतील. धन्यवाद.
नमस्कार, मी Bhaskar Mhatre, Secretary, Maharashtra State Cooperative Housing Federation. आत्ताच पटवर्धन साहेबांनी ज्या एक उल्लेख केला आहे, एका एका जजमेंटचा उल्लेख केला, त्या जजमेंटमुळे संपूर्ण कोऑपरेटिव्ह सोसायटीचे जे सभासद आहेत त्याच्यात संभ्रम संभ्रम निर्माण झालेला आहे. Actually Apartment Ownership Act nineteen seventy आणि Maharashtra Cooperative Society Act nineteen sixty हे दोन्ही ॲक्ट वेगवेगळे आहेत. अपार्टमेंट ओनरशिप ॲक्टनुसार जे मेंटेनन्स चार्जेस घेतले जातं ते पर स्क्वेअर फीटप्रमाणे घेतलं जातं आणि महाराष्ट्र ओनरशिप ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टीनुसार bylaws number sixty five, sixty six, sixty सेवननुसार maintenance charges घेतले जातं. त्याच्यामुळे हे दोन्ही ॲक्ट वेगवेगळे आहेत. जी जजमेंट आता आलेली आहे ती फक्त ॲप्लिकेबल अपार्टमेंट ओनरशिप ॲक्टनुसार म्हणजे कंडोमिनियमसाठी ती ॲप्लिकेबल आहे.
ॲडव्होकेट श्री श्री परब हे आपले एक्सपर्ट डायरेक्टर आहेत, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करतात. Advocate Parab sir.
Yes. तर आपल्याला मेंटेनन्स संदर्भातला जर विषय असेल तर अपार्टमेंट कायदा आणि कोऑपरेटिव्ह सोसायटी ॲक्ट ह्या दोन कायद्यामध्ये आपल्याला थोडासा शिरकाव करावा लागेल. आणि मग आपण पर्टिक्युलरली जर अपार्टमेंट कंडोमिनियमबद्दल बोलत असू तर आपण अपार्टमेंट कायद्यामध्ये सेक्शन थ्री एफमध्ये कॉमन एरियाज अँड फॅसिलिटीजचा डेफिनेशन दिलेला आहे आणि त्यानंतर सेक्शन सिक्स आणि section ten of Apartment Act हे आपल्याला इम्पॉर्टंट आहेत विथ रिगार्ड्स टू मेंटेनन्स आणि with regards to this particular judgment. मग सेक्शन सहामध्ये सांगितलेलं आहे की अपार्टमेंट ओनर जो आहे, every apartment owner shall be entitled entitled to what? Undivided interest in the common areas and facilities. आणि मग ते इंटरेस्ट कसं कॅल्क्युलेट करायचं, तर तिथे पुढे दिलेलं आहे as per the percentage which is provided in the deed of declaration. आणि मग हे पर्सेंटेजचा पुढे असा उल्लेख केलेला आहे की पर्सेंटेज कॉम्प्युट कसे करायचे, तर value of apartment divided by the value of the property.
अशा तऱ्हेने ते पर्सेंटेज कॉम्प्यूट केले जातात आणि त्या पर्सेंटेज जसे त्या डीड ऑफ डिक्लेरेशनमध्ये प्रत्येक अपार्टमेंट ओनरचे प पर्सेंटेज दिलेले आहेत त्याप्रमाणे त्यांना मेंटेनन्स चार्ज करावा हे कुठे दिलेलं आहे तर हे सेक्शन टेन ऑफ अपार्टमेंट कायद्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे मग आपल्याला section three F, section six one आणि सेक्शन टेन असे ह्या तिघांचं लिंकेज करून हे उत्तर मिळतं की ज्याचे फ्लॅट मोठ्या साईजचे आहेत, ज्यांचे पर्सेंटेज जास्त आहेत प्रॉपर्टीमध्ये, त्यांना त्याप्रमाणे मेंटेनन्स द्यावा लागेल, म्हणजे थोडक्यात जास्त मेंटेनन्स द्यावा लागेल. हे झालं अपार्टमेंट कंडोमिनियमचं. आणि with regards to cooperative housing society, मगाशी पटवर्धन साहेब आणि म्हात्रे साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं की bylaw number sixty five, sixty six, sixty seven, मग सिक्स्टी सिक्समध्ये दिलेलं आहे की सर्व्हिस चार्जेस आपल्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये आपण जे मेंटेनन्स बिलामध्ये सर्व्हिस चार्जेस लावतो ते सर्व्हिस चार्जेस जे आहेत ते फक्त इक्वल घ्यायचे आहेत असं बायलॉ नंबर सिक्स्टी सिक्समध्ये सांगितलेलं आहे. मग सर्व्हिस चार्जेस सोडले तर सर्व्हिस चार्जेस सोडल्यावरती बाकीचे जे चार्जेस आहेत, उदाहरणार्थ मेजर रिपेअर फंड्स आहे, सिंकिंग फंड आहे, प्रॉपर्टी टॅक्स रिलेटेड जे काही फंड्स आहेत, इथे आपल्याला सांगितलेलं आहे ते तुम्हाला एरिया वाईज घ्यायचे आहेत. त्यामुळे कोऑपरेटिव्ह सोसायटी ॲक्ट किंवा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी रेफर करताना आपल्याला दोघांचं विभाजन करावं लागेल. Service charges equally by all the members irrespective of the size of the flat, आणि जर बाकीचे चार्जेस असतील ते आपल्याला एरिया वाईज म्हणजे आपल्या एरियाप्रमाणे फ्लॅटच्या कार्पेट एरिया, बिल्टअप एरियाप्रमाणे घ्यावे लागतील असं आपल्याकडे दोन्हीच्या प्रोव्हिजन प्रिस्क्राईब करतात. तर याप्रमाणे हे जजमेंट जे आहे ते आपल्या कायद्याच्या प्रोव्हिजनच्या अनुषंगाने आपल्याला ऑनरेबल बॉम्बे हायकोर्टने दिलेलं आहे आणि त्याप्रमाणेच आपण आपल्या अपार्टमेंट किंवा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये पालन करावं एवढी एक छोटीशी विनंती.
त्याच्यामुळे मी सगळ्यांना अपील करतो की याच्यासाठी प्रत्येकाने प्रशिक्षण घेणं महत्त्वाचं आहे आणि याच्यासाठी आमचं Pune housing federation, Maharashtra housing federation, प्रत्येक जिल्हा फेडरेशनचं प्रशिक्षण घेतं. यासाठी काही कन्फ्युजन असेल तर आम्हाला जरूर संपर्क करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
Thank you.